व्यवहार चालू आहे या म्हशीचा, बघून घ्या. व्यवहार चालू आहे या म्हशीचा. म्हशीची मालक आहेत, दाव धरली हातात. ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, ठीक आहे, येऊ दे. व्यवहार पण चालू आहे या म्हशीचा समोर. ठीक आहे, राहू दे. बरं, किती वेळ द्यायचं?
पहिला आहे.
पहिला रो आहे का? तुम्ही बघून घ्या. 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. वेळा किती दिवस टायमिंग आहे अजून तरी?
एक 10 दिवस आहे.
ठीक आहे, 10 दिवस गेले म्हणते. सोडायची काय तरी फायनल सोडायची काय अपेक्षा काय आपली? 80 सांगितली आपण.
सोडायची एक 75 पर्यंत.
75 त्याच्या आतमध्ये अजून काय होणार नाही का?
त्याच्या आत नाही.
60-65 पर्यंत काय होणार नाही का?
नाही हो.
ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
सावळेश्वर.
एकच आणली आहे का?
एकच आहे.
मोबाईल नंबर आहे आपला, सांगा. 9767 77 44 31. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिलं रो हे तुम्ही बघून घ्या. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. पहिलं रो तुम्ही बघून घ्या. मालकांनी 85 किंमत सांगितलेली आहे. वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
4 दिवस आहे.
हां, 4 दिवस घेईल तुम्ही. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. पहिलं रो आहे बरं का ही. शेतकरी तिथं बसलेले. सोडायची काहीतरी फायनल, सोडायची काहीतरी, द्यायची काय? 60पर्यंत होईल का?
70-75 आले.
70-75 आली तर द्यायचं. गाव कुठलं आपलं?
इटकी.
इटके. कुठं आलो ही?
राजवाडे कारखान्यावर.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. अशा पद्धतीच्या या सांगोल्या बाजारात अशा म्हशी आलेल्या आहेत. ठीक आहे, चालेल. किती वेळ द्यायचं? पहिलं रे तुम्ही बघून घ्या. मालकांनी 1.15 किंमत सांगितलेली आहे. तरी वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून? 10-12 दिवस. सोडायची काहीतरी ही जी सोडायची काय? मागून गेलेली आहेत, दिली नाही. बरं ठीक आहे. सोडायची काय मग? तुम्ही सोडणार केवढ्याला आहे? 1 लाखाच्या वरून. ठीक आहे, चालते. मोबाईल नंबर द्या आपला तेवढा. 7498 55 41 47. तुम्ही बघून घ्या. एक डोळा घारोळा आहे का याचा? बरं बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. अशा पद्धतीच्या म्हशी या बाजारात आलेल्या आहेत आणि पहिला रो आहे ही. मालकांनी नंबर दिलेला आहे, आपण संपर्क साधू शकता. ठीक आहे. काय सांगतोय किंमत हिची?
2.10.
जरा ओढतो थोडं, तुम्ही बघून घ्या. ते वासरू असल्यामुळं येणार नाही लागा. 2.10 मालकांनी किंमत सांगितलेली आहे, बघून घ्या. कास वगैरे दाखवतो. सोडा लागलाय, म्हैस पण सोडा लागली तिने. खाली काय रेडा रेडी. बर, किती वेळ येत आहे म्हणला?
चौथं. आता दूध कसं चालू आहे हिला?
7-7 लिटर दूध आहे.
बरं, खाली रेड आहे आणि एका टायमाला 7 आहे का? एका टायमाला 7 आहे म्हणून सांगितलेले. सोडायची काहीतरी ह्याची फायनल, सोडायची काहीतरी फायनल, व्यवहाराला काहीतरी कमी जास्त होईल.
देऊ की.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. जात कुठली आहे हिची?
शिंगाव पंढरपुरी.
शिंगाळू पंढरपुरीमध्ये येते म्हणते ती, बघून घ्या. ठीक आहे, आपला मोबाईल नंबर दे तेवढा.
98 50 12 13 92.
98 50 12 13 92. बघून घ्या हिचा चेहरा वगैरे तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालते.
160.
बरं, किती वेळ द्यायचं?
तिसरं येतं आता चालू.
बरं, हिची 1.60 एवढी का किंमत सांगितली?
मुरा
प्युअरमध्ये आहे का? मोरामध्ये किती आहेत? हरियाणामध्ये मोरा आहे का? किती आणलीत म्हशी?
दोन आणले.
पलीकडची काय सांगताय?
पलीकडले 1 लाख रुपये सांगितले.
1 लाख. हिचं वेत किती आहे काय?
हिचं पण तिसरं आहे.
तिसरंच आहे का? तरी व्यायला किती दिवस टायमिंग आहे दोघांना?
ही इली आहे.
इलेली आहे का? खाली काय रेडा रेडी?
हा, ही त्याला हल्ल्या.
रेडा आहे का? मग दूध कसं चालू आहे आता?
दूध ते 5-6 लिटर देते, ही 8-9 लिटर देते.
ठीक आहे, हे 5-6 लिटरमध्ये येते, हे 8-9 लिटर देते. तरी हिची सोडायची काय होईल या गाभांची?
काय नाही, लास्ट 1.40 सांगितलं सोडा.
जरा वाटतं का थोडं इकडं नॉर्मल बघून घ्या. 1.40 सांगितलेले आहेत. ठीक आहे, चालतंय. गाव कुठलं आपलं गाव?
मोरवंची.
ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
8329 14 62 72.
8329 14 62 72.
72.
आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहेत, तुम्ही बघून घ्या. यामध्ये एक म्हैस मेलेली आहे आणि एक ही गाभण आहे. तर किमतीमध्ये पण मालक काहीतरी कमी जास्त करतो म्हणलेत. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
80.
बरं, खाली काय आहे? रेडा रेडा आहे का? कवा येलेली आहे काय?
काल.
ठीक आहे, आता चिकच असेल हिला. ठीक आहे, चालतंय. वेत किती वय हिचं?
पहिलं.
पहिला रोज आहे, पहिला रोज आहे का?
दोनदा.
दोन दात आहे, तुम्ही बघून घ्या. पहिला तरी सोडायची काय तरी हिची फायनल?
फायनल 60 लाख.
हां, 60पर्यंत का? दुसरी तुमचीच आहे ती पण. हिची काय सांगतोय?
तिची एकदा.
1.10. हिचं वेत किती आहे काय? दुसरं आहे का? हिला व्यायला अजून किती दिवस टायमिंग आहे काय? 7-8 दिवस का? तरी पहिल्या वेळेला काही चालली आहे मालक दुधाला? काय म्हणता?
झाली.
10 लिटर का? ठीक आहे, चालतंय. हिची सोडायची काहीतरी फायनल या किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त करचाल ना तुम्ही? या किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त करचाल ते पहिला रोज आणि हे दुसऱ्यामध्ये. ठीक आहे. गाव कुठलं आपलं? अकलूज. आपला मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर सांगा. 80 87 60 72 42. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हे दुसऱ्या वेताची आणि ती पहिला रो वेलेली आहे. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
बरं, किती वेळ द्यायचं?
दुसरे येत आहे.
पहिल्या त्याला किती चालली आहे दुधाला?
3-3 लिटर.
ठीक आहे. सोडायची काहीतरी हिची 65पर्यंत का? बघून घ्या, 65पर्यंत सोडतो म्हणा लागली. एकच आहे का? ठीक आहे. आपला मोबाईल नंबर देतो.
97 66 16 28 32.
97 66 16 28 32. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. 60पर्यंत सोडतो म्हणलं का? 60पर्यंत सोडतो म्हणले. दुसऱ्या वेताचे वेळा किती दिवस टायमिंग आहे म्हणलं?
10 दिवस.
10 दिवस गेले म्हणते. ठीक आहे, चालतंय. अशा पद्धतीच्या म्हशी या सांगोल्या बाजारात आलेल्या आहेत. ही मालक आहेत. ठीक. 70. किती वेळ आहे हिचं? तिसरा आहे का? तरी वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून?
एक महिना.
जरा एक मिनिट, मला कास दाखवतो जरा. किती महिना टाइम आहे म्हणला? एक महिना का? ठीक आहे. वेत तिसरा आहे म्हणला हो.
हा, तेच.
तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
4-5 4-5 चालेल.
4-5 4-5 चालेल. तरी सोडायची काय होईल तरी आपली अपेक्षा काय आहे? सोडायची काय फायनल तरी 60,000पर्यंत का?
60,000.
ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का?
आई.
सांगा.
88 88 35 91 98.
88 88 35 91 98. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर व्यवहारामध्ये पण काय तर मालक कमी जास्त करतो म्हणले. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगताय किंमत?
तुम्ही टायवर कुंडळा, टायवर टाका
हां
किंमत आहे
असा.
हां,
1.15.
1.15. हे जी एवढी का सांगितली रे 1.15 किंमत?
ही मुरातली आहे, मस्त मोठी आहे.
हां हां, म्हैस मोठी आहे. जात कुठली ती हिची?
मुरातली आहे, मुरातली.
मोरातली आहे का? बर, तुम्ही बघून घ्या. सोडायची काय होईल तरी फायनल?
तरी देऊ की लाखाच्या वरनं.
बर, लाखाच्या आत होणार नाही का?
नाही हो.
बर, ठीक आहे. किती आणलीत म्हशी?
एवढीच आहे.
एकच आहे का? ठीक आहे. तुझा मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांग.
96 99 92 00 45.
96 99 92 00 45. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. वेत किती आहे म्हणला?
तिसऱ्या ताच्या.
तिसऱ्या वेताची. तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
6-6 लिटर दिले, 12 लिटर दोन टाइम.
ठीक आहे, ठीक आहे, चालते. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता.